अध्यक्ष महोदय, नाही, एसटी कामगारांच्या पगाराच्या मागण्यांबाबतीत सध्या महत्वाच्या विषयाच्या चर्चेवर आपण सगळे इथं आहोत. मूळ प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, मगाशी मंत्री महोदय बोलत असताना
डायरेक्ट प्रश्नावर या, प्रश्नावर या, 2 मिनिटं राहिली आहेत.
असं म्हणाले की अनेक बसेस आम्ही कंट्रॅक्टी पद्धतीने भाडे तत्वावर आम्ही घेत आहोत. कोरोनाच्या कालावधीमध्ये माझ्या सांगली जिल्ह्यातले अनेक बस बंद पडल्या, त्याचे रूट्स बंद पडले. तदनंतर गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने आम्हाला असं सांगण्यात आलं की नव्याने बसेस घेतल्या जातील आणि नव्याने रूट्स किंवा जुने रूट्स सुरू करण्यात येतील. अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की त्यातले 50% सुद्धा नव्याने बसेस विकत घेतल्या गेल्या नाहीत, नवे रूट सुरू झाले नाहीत. यातनं दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की ज्यावेळेला आपण ड्रायव्हर्सच्या पगाराबाबतीत व्यवस्था करतो, त्यांच्या आरोग्याची चर्चा आपण करणं महत्वाचं आहे.
उत्तर मिळणार नाही.
अध्यक्ष महोदय, आज ज्या बसेस सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, त्याच्या 12 आणि 14 लाख किलोमीटर या ठिकाणी रनिंग झालेलं आहे. मग ह्या एसटी बसेसची लाईफ स्पॅनचं काय, मग त्याला नियमावली आहेत का? 14-14 लाख किलोमीटरच्या बसेसचा रनिंग आणि त्या मोडकळीस आलेल्या, त्याच्यात बसण्याची व्यवस्था नाही.
ठीक आहे, उत्तर घेऊया. समजला प्रश्न, समजला, उत्तर घेऊया.
तर ह्या बसेसच्या बाबतीत आणि त्या चालक आणि त्या कंडक्टरच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबतीत आणि ते बसणारे प्रवासी जे असतील त्यांच्या बाबतीत काय निर्णय घेणार आहे आपण अध्यक्ष महोदय?
अहो, तुम्हाला उत्तर हवं आहे की नको आहे?